सदोष मनुष्यवधाच्या अपराधाखाली आरोपी अरुण जालिंदर गावंडे याला न्यायालयानं पाच वर्ष सक्त मजुरीची शिक्षा आणि पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले.
याबाबत हकीकत अशी, फिर्यादी अनिल गोरखनाथ घोडके वय पंचेचाळीस हे मोहोळ तालुक्यातील पाटकुल इथं पत्नी आणि कुटुंबियांसमवेत राहण्यास असून त्यांचे मोठे भाऊ मृत सुनील गोरखनाथ घोडके हे त्यांची पत्नी, एक मुलगा, एक मुलगी हे त्यांच्या घराजवळ राहत होते. तसंच पाटकुल या गावात त्यांची आणि मृत सुनील यांची शेती आहे. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी अनिल घोडके आणि त्यांचा मृत भाऊ सुनील तसंच त्यांचा मुलगा संग्राम हे सर्वजण मिळून मोटारसायकलीवरून त्यांच्या शेतात गेले. त्यांच्या शेतातील ऊसाचं पीक थोड्याच दिवसात साखर कारखान्याला जाणार असल्यानं ऊस जाणाऱ्या रस्त्यावर खड्डे पडल्यानं सर्वांनी मिळून खड्डे बुजवायला सुरुवात केली. त्यावेळी जालिंदर विठोबा गावडे, अरुण गावडे, संतोष एडके, अक्षय एडके, रोहन एडके यांनी सुनील गावडे यांच्या डोक्यात टिकाव जोरानं मारला. त्यांनी इतरांनाही मारहाण केली. त्यानंतर सुनील यांना दवाखान्यात उपचारासाठी आणला असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं. याबाबत मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी न्यायालयात आरोपींविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केलं. या प्रकरणी एकूण अकरा साक्षीदार तपासण्यात आले. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून जिल्हा व सत्र न्यायाधीश वाय ए राजे यांनी आरोपी अरुण गावडे याला मृत सुनील याचा खून केल्याप्रकरणी पाच वर्षे सक्तमजुरीची शिक्षा सुनावली. तसंच पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिलं, तर आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट धनंजय माने यांनी काम पाहिलं. तपासिक अंमलदार म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुंगे, तर कोर्ट पैरवी म्हणून पोलीस कॉन्स्टेबल पवार यांनी काम पाहिलं.